हाय मंडळी, स्वागत आहे. मी मयुरी. आताच्या आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण वगैरे? नक्कीच सांगा. खालचे फुगे दिसत आहेत. <laughs> काल बड्डे केला, या बड्डे झाला ना संभवचा, ते फुगे दिसत आहेत बघा, बघू शकता. आत्ता सगळे कामं आवरले, म्हणजे सगळं घरचं कपडे भांडे धुणं सगळंच आवरलं. आत्ता सगळं आवरलं आहे. Pranavi बसले. Pranavi कधीपासून बसले खाली, बघू शकता. दिसते का? दिसते दिसते. भरपूर वेळ झाला आहे. झोप पण नाही तिला बरं का, झोपत पण नाही आहे. किती वेळची झाली आहे, झोपतच नाही. झोपेला झोप म्हटलं तिला तर नाही म्हणते बरं का, नाही झोपायचं म्हणते, नाही मला झोप आली. सगळी आवरलीत कामं, बघू शकता. हो बा, जेवण करायचं, भूक लागली आता. सकाळपासून नाश्ता नाही काय नाही, त्यामुळे आता लय भूक लागली. आता म्हटलं एक व्हिडिओ टाकावा आणि मग जेवण करते. आज थोडा परत गरम जाणवायला लागलं आहे. आज थोडी गरमी जाणवायला लागली परत. काय चाललंय मग? बापरे, किती वाजव, किती आदळआपट करते लय. सकाळपासून अशीच नुसती मस्ती चालू आहे बघा. सकाळपासून अशी मस्ती चालू आहे हिची सकाळपासून, म्हणजे अशीच हे काढ ते काढ. आज तरी जास्त त्रास नाही दिला म्हणून कामं तरी आवरली. आणि मेन म्हणजे संभव डब्बा घेऊन नव्हता गेला. मग मी चपाती भाजी बनवली, वरण भात केला, चपाती भाजी बनवली, एक भातले कपडे धुतले आणि पहिल्या त्या मुलाला क्लासमध्ये जाऊन डब्बा देऊन आली. नाश्ता केला होता, बाकीचे शंकरपाळ्या, चिवडा, काय कॅडबरी खाल्ली होती, चॉकलेटं खाल्लेली, काय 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 खाल्ली होतं काय. तर मग तो त्याला काय भूक नाही लागली. मग म्हटलं आपला काही जीव राहत नाही दिवसभर, हे करायचे, शाळेत थांबायचं संध्याकाळपर्यंत. आणि प्रॅक्टिस चालू आहे त्यांची, डान्सची प्रॅक्टिस चालू आहे. संभवने गेल्या वर्षी पण भाग घेतला नव्हता, पावरखिंडमध्ये घेतला नव्हता. तर आपण गेल्या वर्षीचे फोटो पण टाकले होते तलवारीचे वगैरे, मावल्यांचा फोटो टाकलेला मी आपल्या जुन्या चॅनलला. तर गेल्या वर्षी पावरखिंड तो डान्स घेतला होता. आणि यावर्षी आता काय काय माहिती कोणता डान्स बसवत आहेत. कपडे बिपडे आणायला म्हणजे सांगतील कोणते कपडे आहेत, काय कसं काय ते. पण काल एक मुलगी सांगत होती मला की संभव खूप डान्स वगैरे खूप छान करतो. आणि मला माहिती आहे संभव डान्स छान करतो, फक्त व्हिडिओच्या समोर आला ना की डान्स त्याला करा म्हणजे थोडा असं ॲक्शन विसरतो. आता कसं तो डान्स शिकवतो, डान्सची प्रॅक्टिस चालू आहे तिकडं शाळेत. आणि आता डिसेंबरच्या किती तारखेला हे आहे काय माहिती आहे, डिसेंबरमध्ये जाणार आहे त्यांची सहल जाणार आहे तिकडं, चौदार तळा वगैरे आहे ना तिकडं महाडला, महाड साईडला.
Pranavi. मग म्हटलं ते डान्स करताना पण त्याला भूक लागते ना नाचून नाचून. तो मला म्हणतो नको म्हणून, काय नाही भूक वगैरे लागत, पण म्हटलं आपला जीव काय राहत नाही. आणि शाळेत तो जेवण करत नाही अजिबात, त्याला नाही आवडत, पहिल्यापासूनच नाही शाळेत जेवण करत. म्हणून दिला त्याला डब्बा, देऊन आले तिथं. तिथून आले, थोडेसे कपडे धुतले होते ते धुतले, बेसिंग वगैरे धुवून काढलं, किचन वगैरे, म्हणजे ते घरचंच दररोजचेच कामं असं चालूच. आणि फरशी पुसली. चला म्हणजे देवाचा दिवा वगैरे, देवाला पूजा करायला पण मुश्किल लागते, कारण की मुलांमधून काहीच सुचत नाही अजिबात. आणि थंडीमुळे उठायला पण होत नाही, एवढी थंडी पडायला लागली आहे काय विचारा नाही. आणि बघू शकता, ज्यावेळेस मी पुण्याला गेले ना तेव्हा ही साडी घेतली होती. हे बघा, पुण्यामध्ये गेली तेव्हा साडी घेतली होती. कशी आहे साडी आणि कशी वाटली ते पण सांगा आपल्या कमेंटमध्ये, कशी साडी वाटली. हेच वरती व्हिडिओ होते, बसत नाही इथं मोबाईल. तर कशी वाटली साडी सांगा तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये. दुसरी पण एक साडी आहे. तब्येत कमी करायचं चाललं आहे माझं आता. काय आपले शिजर ऑपरेशन आहे, त्यामुळं तब्येत आणि कसला आराम नाही काय नाही, त्यामुळे तब्येत सुटत चालली. तरी पण इकडं इकडं हाडं दिसायला लागली माझी आता. सगळे विचार करून करून या हाडं दिसायला लागली, माहिती आहे का, हे हे बारीक हे झाले. तर चला मित्रांनो, व्हिडिओ करा आपला कंटिन्यू आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तिची मस्ती चालू अशी. तर चला बाय बाय, भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ करा आपला कंटिन्यू आणि असाच सपोर्ट करा. आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे बहिणीला तुमच्या, आणि तुमच्यासारख्या भावांची आणि बहिणीची गरज असते. खूपच छान दिवस जातो माझा. तर बाय बाय.